बघ लपलंय तिथं. सुबे, ये ये ये, चल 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 चल, ये बाहेर ये, बाहेर ये. सुबा, सुबू, ये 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 ये. कुठे गेली? हम्म? कुठं आहे? ए आऊ माऊ चाऊ. चल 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 चल. आलं बाहेर. बाथरूममध्ये जाऊन काय शोधतंय काय माहीत नाही. <laughs> कोण आहे? अगं येडे, डॉगी येतो. घाबरट. काय टपू ते? पप्पी आहे ना? पप्पी आहे ना? पप्पी आहे ते भूमीचं खेळायचं. हे इथं बसले घाबरून. अय सुबा, सुबड्या, कुठे गेलं? हां, काय आहे ते? थांबा, तुझ्याकडे आणते हा. हळूहळू.
गेली वरती घाबरून. अरे डॉगी येतो, डॉगी डॉगी कसं बसलंय जाऊन तिकडं. इकडं काय नाही करत ते. घाबरट कुठली. ते कुठं गेलं? हे बसलंय तिथं. <laughs> आहे का? I I I I, अरे अरे अरे, तसं करणे. थोड्या वेळासाठी मी बी दचकले होते. अंगच तसं फुगवलं गेलं बरोबर. बाथरूममध्ये करतात बरं का, कधी तर करतात इकडं तिकडं. एक एखादं झुरळ दिसलं तिला बाथरूममध्ये की ती बरोबर हे करते. काय ती बघ कसं बसलंय तिथं. हम्म. ए, तुला काही कळतंय का आता? एवढं मगाशी येऊन हे केलंय तिनं.